मस्तपैकी सकाळच्या नाश्त्याची वेळ तर भागवून झाली, आता फक्त वेळ जवळ ये होती ती जेवणाच्या ताटाची, कारण आज होती गटारी म्हणजेच गताहारी अमावास्या. आता गटारी म्हटली काय डोळ्यापुढे एकच गोष्ट येतात आता म्हणजे चिकन आणि मटन. पप्पांनी तर सकाळी चिकन हाडून ठेवलेला होता, आता चिकन तयार जायसर माका काय थार जाय नाही होतो. तितक्यात आवशीन माका बोलावून घेतलं आणि एका नारळाचे दोन तुकडे करून ह्या इतक्या सगळ्या माका कापून देऊक सांगल्या. मगे नादळ घेतलं आणि एक एक करून कापूक सुरुवात केलं. तशी जेवण करूची आवड असा माका. कांदो खोबरा सगळा कापून तर घेतलंय, पण आवस चिकन सुटी करूक गेली, त्यामुळे मी आज कांदो खोबरा भाजूक घेतलं. मस्तपैकी लालसर झालो तसा सगळा एकत्र करून त्याच्यात आमचो गावठी भाजलेलो मसालो मिक्स केलं आणि वाटाप लावूक घेतलं. तवसर आवशीन चिकन सुटी करून त्याका मस्तपैकी मीठ मसालो लावून थोडं वेळ तसाच ठेवला. थोड्या वेळानंतर वाटाप लावून झाला आणि कांद्याची फोडणी देऊन आवशीन चिकन शिजत ठेवला. चिकन शिजताना जो वास सुटलेलो त्यांनी माझे पाय काय जाग्यावर रवाना होते. आवशीची नजर चुकवून धनंजय पवारासारखो चिकन शिजला काय नाही ती बघूक म्हणान हळूच चमच्याने एक फोड हातात घेऊन तो हात भाजासर एकदाची तोंडात घातलं. मग चिकन बरोबर खाऊक आंबोळे होय ते आवशीन एक एक कडूक घेतल्यान आणि आंबोळे तयार झाले तसे जेवण वाढूक घेतला. मस्तपैकी चिकन आणि आंबोळीचा.